आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
मला तर केवळ इतकंच कुतूहल आहे की राक्षस जातीत असा कोणता वीर आहे जो श्रीरामप्रभूंचा भक्त आहे आणि लंकेत राहण्याचे साहस करू शकतो.
का राक्षस जातीला श्रीराम प्रभूंच्या भक्तीचा अधिकार नाही आहे?
त्यांच्या भक्तीचा अधिकार तर प्राणीमात्रांना आहेच. प्रभू आपल्या भक्तांमध्ये उच्च नीच, जाती जातीत भेद नाही करत. त्यांच्या निकट तर देव, दानव, मानव इतकंच नाही तर पशुपक्षातही काही भेद नाहीये. त्यांची भक्ती सगळ्यांसाठी सुलभ आहे.
चरणावर झुकून प्रार्थना नाही. दशाननाचे अभिमानानं उंचावलेलं मस्तक शत्रूच्या चरणावर झुकवण्याचा कट करतो आहेस. आम्हाला कळून चुकलं आहे, तो वानर प्रथम तुझ्या घरी आला. तू सीतेचे रहस्य सांगितलंस, त्याने सगळ्या लंकेला आग लावली, पण तुझं घर मात्र वाचलं. घरचे रहस्य फोडणाऱ्या तू लहानपणापासूनच आमचा विरोध करत राहिला आहेस. साऱ्या लंकेत एकटा तूच आपली स्वतःची वेगळी चूल सतत वेगळी मांडत आला आहेस. आम्हाला नीती आणि धर्म शिकवायला निघालायस. जा कुलहीन, घरचा भेदी, त्या वनवासीना जाऊन नीती शिकव ज्यांच्यावर तुझं खरं प्रेम आहे. जा.
अति लघुरूप करुण हनुमान, पाहे नगर असा हनुमान. रस्ते वाडे गल्ली पाहे, शोध लाविता शोध न लागे. कपटी असा हा दुरात्मा, लंकेचा राजा. विलासी झोप गर्व दंभ, असे त्याचे रूप. जाने सीता माईस पळविले, घ्यावे त्याचे प्राण. मग वाटे ह्या श्रेयाला, योग्य नसे हनुमान. शोधत शोधत सीताला कपी गाठे ते ठिकाण. शंख चक्र तुळशी जिथे निश्चित तिथेच ram.
Ram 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 Ram. हे राम, जय श्रीराम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. जय श्रीराम.
जय श्रीराम. आपण, हे देवा, आपण कोण आहात? लंकेत श्रीरामाचा विजय असो म्हणण्याचं साहस करणारे आपण कोण आहात? आणि या महालात कसे आलात?
आकाश मार्गातून जात होतो. या अंगणामध्ये तुळशी वृंदावन पाहून, भिंतीवर शंख आणि चक्राचं चिन्ह पाहून समजलो की हे कुणा नारायण भक्ताचं घर आहे. ह्याच कुतूहलापोटी आपल्या दर्शनासाठी थांबलो. आणि आता उरला श्रीरामांच्या जय जयकाराचा प्रश्न. तर श्रीमान, हाच प्रश्न मी आपल्याला विचारू इच्छितो. मी तर बाहेरून आलोय, काहीही म्हणू शकतो, परंतु आपण तर लंकेचे निवासी असूनही श्रीरामांची जय म्हणण्याचे साहस करू शकता. असे साहसी वीर आपण कोण आहात? काय आपण राक्षस कुळातील नाही आहात?
मी राक्षस कुळातीलच आहे, परंतु श्रीरामाचा भक्त आहे.
का राक्षस जातीला श्रीराम प्रभूंच्या भक्तीचा अधिकार नाही आहे?
त्यांच्या भक्तीचा अधिकार तर प्राणीमात्रांना आहेच. प्रभू आपल्या भक्तांमध्ये उच्च नीच, जाती जातीत भेद नाही करत. त्यांच्या निकट तर देव, दानव, मानव इतकंच नाही तर पशुपक्षातही काही भेद नाहीये. त्यांची भक्ती सगळ्यांसाठी सुलभ आहे. मला तर केवळ इतकंच कुतूहल आहे की राक्षस जातीत असा कोणता वीर आहे जो श्रीरामप्रभूंचा भक्त आहे आणि लंकेत राहण्याचे साहस करू शकतो. यासाठीच आपला परिचय जाणू इच्छितो.
मी महर्षी विश्वाचा पुत्र आणि महाराज रावणाचा छोटा भाऊ बिभीषण आहे. जर लंकेत राहण्याचाच प्रश्न असेल तर हे महात्मा, मी त्याच प्रकारे इथे राहतो जशी दातांच्या मध्ये जिव्हा राहते. परंतु या दुःखद अवस्थेतही एकच आशा आहे की एक दिवस मला श्रीरामाचं दर्शन होईल आणि ते माझा उद्धार करतील.
किती आश्चर्याची गोष्ट आहे. आपण अजून श्रीरामांना पाहिलं सुद्धा नाही आणि त्यांची भक्ती करत आहात. हे कसं शक्य झालं?
ब्राह्मण देवता, आम्ही तिन्ही भावांनी एकत्रच कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केलं होतं. जेव्हा ब्रह्मदेवाने वरदान मागण्यास सांगितलं तेव्हा मोठ्या भावांनी शक्ती मागितल्या आणि मी केवळ श्रीनारायणाची अनन्य भक्ती आणि त्यांच्या दर्शनाचा वर मागितला. तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितलं की जेव्हा श्रीनारायण रामरूपात अवतार घेऊन लंकेत येतील तेव्हा तुला त्यांचं दर्शन होईल. तेव्हापासून मी त्यांची वाट पाहत राम नामाचा जप करत आहे.
धन्य आहात आपण आणि धन्य आहे आपली भक्ती.
आता आपण आपला परिचय द्या की आपण कोण आहात. आपण आत्ताच सांगितलं की आपण बाहेरून आला आहात. आपण कोणी हरिभक्त आहात, कोणी देवता आहात का स्वतः श्रीराम आहात जे मला आपलं दिव्य दर्शन द्यायला इथे आले आहेत?
राम राम राम. आपण मला कुठे पोहोचवलं राजन? मी तर एक अधमातली अधम व्यक्ती आहे. एका अशा कुळातला आहे ज्याचे पहाटे नाव घेणंही अशुभ मानलं जातं. माझा हा खोटा वेश आहे. माझं खरं रूप वानराचं आहे. माझं नाव हनुमान आहे. प्रभू श्रीरामांची उदारता पहा. माझ्यासारख्या सद्बुद्धिहीन व्यक्तीलाही आपला सेवक बनवलं आणि सेवकावर तर त्यांचं विशेष प्रेम असतं. म्हणून हे विभीषण, प्रभू श्रीरामांच्या अनुग्रहावर सदैव विश्वास असायला हवा. तेव्हा जीव आपल्या कर्तव्यपथावर ठामपणे राहू शकतो.
हे हनुमान, आपल्या या गूढ उपदेशाने माझी बुद्धी स्थिर आणि चित्त शांत झालं आहे.
आता मला विश्वास वाटत आहे की मला अनाथ समजून एक दिवस प्रभू माझ्यावर अवश्य कृपा करतील. या उपकारासाठी मी आपल्याला शतशत प्रणाम करतो.
उठा राजन. सेवक सेवकापुढे मस्तक नाही झुकवत. दोघांना आपल्या स्वामीच्या कामातच व्यग्र राहायला हवं. आता माझ्या येण्याचं प्रयोजन आहे का? रावणाने सीतामातेला कपटाने इथे आणलं आहे. श्रीरामप्रभूंच्या आज्ञेवरून मी त्यांच्या शोधात आलो आहे. रावणाच्या महालांमध्ये चारी बाजूंना शोध घेतला, परंतु मातेचा कुठेच ठाव नाही लागला. जर आपल्याला त्यांची काही माहिती असेल तर मला सांगण्याची कृपा करा.
कपिश्रेष्ठ, हे आपल्याला कसं वाटलं की माता सीता रावणाच्या राजमहालात आरामात झोपी गेली असेल? ती देवी तर अशोक वाटिकेत आपल्या पतिव्रता धर्माचे रक्षण करत एका वृक्षाखाली तपस्विनीप्रमाणे राहत आहे. चारी बाजूनी भयानक राक्षसिणी तिला घेरून असतात. अशोक वाटिकेच्या बाहेर मोठे मोठे भयानक राक्षस पहारा देत असतात. म्हणून आत जाण्याआधी तुम्हाला त्यांच्याशी युद्ध करायला लागेल. त्यासाठी खूप शक्तीची आवश्यकता आहे आणि आपण तर एकटेच आहात.
मी एकटाच त्यांच्यासाठी खूप आहे, परंतु माझ्या मते तरी हे उचित नाही होणार. मी मातेला भेटण्याआधी कोणत्याही प्रकारचा तंटा करू इच्छित नाही. नाहीतर हे कळल्यानंतर की रामाचा कोणी दूत सीता मातेला भेटायला आला आहे, ते लोक त्यांना कुठेतरी दुसरीकडे लपवतील.
मग
मग काही नाही. मी माझं रूप अतिसूक्ष्म करीन आणि रात्रीच्या अंधारात चुपचाप मातेच्या आसपास पोहोचीन. एकदा त्यांच्यापर्यंत प्रभूंचा संदेश पोहोचवून त्यांचं काही सांत्वन करीन. मग मी माझ्या दुसऱ्या रूपांमध्ये रावणाच्या योद्ध्यांची शक्तीही जाणण्याचा प्रयत्न करीन. ठीक आहे, आता मला आज्ञा द्या. सूर्य भगवान उगवले आहेत. आता सगळा दिवस कुठेतरी लपून काढीन आणि रात्रीच्या अंधारात अशोकवाटिकेत पोहोचीन.
निघावो भक्तराज, श्रीराम आपले रक्षण करतील.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
महाराज लंकेश, माझे आदरणीय बंधू, कधीकधी कामक्रोधाच्या उत्तेजित आवेशात कुमती मनुष्याला कुमार्गाकडे खेचत घेऊन जाते, परंतु आपल्या चुकीचं भान येताच सुधारणा करण्यातच समजूतदारपणा आहे. हे दशानन, आपण गर्वाच्या नशेत एका परस्त्रीला यमपाशा समान आपल्या गळ्यात बांधून घेऊन आला आहात. महाराज, ती राक्षस कुळासाठी कालरात्री समान आहे.
विभीषण, तुझ्याशिवाय इतर कोणी असा उच्चार केला असता तर त्या क्षणी त्याला प्राणाला मुकावं लागलं असतं.
क्षमा, क्षमा लंकेश्वर. विचार विमर्श करताना असा प्रकोप शोभा देत नाही. हे वेदवेत्ता, थोड्या विवेकाने विचार करा. ज्या परस्त्रीचं तिच्या इच्छेविरुद्ध पाशवी बळाच्या जोरावर हरण केलं असेल, अशी स्त्री विषात बुडालेल्या कट्यारीसारखी असते. म्हणून मी आपल्याला हात जोडून प्रार्थना करतो बंधू, की सीतेला सन्मानपूर्वक तिच्या पतीकडे पोचवून द्या. याने आपला मान कमी नाही होणार, परंतु तिन्ही लोकात सुयश पसरेल.
मान वाढणार नाही. तिन्ही लोक आम्हाला भेकड म्हणतील. जिथं वीर पुरुषांची सभा होईल तिथे सर्व आम्हाला हसतील. वीर पुरुष एकदा जे पाऊल उचलतो ते मागे घेण्यात त्याच्या शौर्याला डाग लागतो.
परंतु नीती
नीती नीती शक्तिहीन पुरुषांनी विणलेलं एक असं जाळं आहे ज्यात वीर पुरुष कधी नाही फसत. नीती शक्तीची सेविका असते. जो शक्तिशाली करता आहे तीच नीती आहे, तोच धर्म होऊन जातो.
नाही दादा, नाही. हा अधर्म आहे आणि अधर्म कधी धर्माचं स्थान नाही घेऊ शकत. हे क्रूर शारीरिक बाहुबळ धर्माला नाही संपवू शकत. धर्माकडे आध्यात्मिक बळ आहे, त्याच्याकडे दैवी विधानाची शक्ती आहे. केवळ आपल्या या अधर्मी कामाने साऱ्या कुळाचा विनाश होऊन जाईल. मी आपल्या कुळाच्या कल्याणासाठी आपल्या चरणांवर झुकून प्रार्थना करतो.
चरणावर झुकून प्रार्थना नाही, दशाननाचे अभिमानानं उंचावलेलं मस्तक शत्रूच्या चरणावर झुकवण्याचा कट करतो आहेस. आम्हाला कळून चुकलं आहे, तो वानर प्रथम तुझ्या घरी आला. तू सीतेचे रहस्य सांगितलंस, त्याने सगळ्या लंकेला आग लावली, पण तुझं घर मात्र वाचलं. घरचे रहस्य फोडणाऱ्या तू लहानपणापासूनच आमचा विरोध करत राहिला आहेस. साऱ्या लंकेत एकटा तूच आपली स्वतःची वेगळी चूल सतत वेगळी मांडत आला आहेस. आम्हाला नीती आणि धर्म शिकवायला निघालायस. जा कुलहीन, घरचा भेदी, त्या वनवासीना जाऊन नीती शिकव ज्यांच्यावर तुझं खरं प्रेम आहे. जा.
दादा, मला चुकीचं समजू नका.
तुम्ही मला पित्या समान आहात. मी निष्कपट आणि निर्दोष मनाने सदा आपलं चांगलंच चिंतलं आहे, सदा आपल्या कल्याणाची इच्छा ठेवली आहे. याच भावाने मी पुन्हा आपले चरण पकडून प्रार्थना करतो की श्रीराम त्रिलोकीचे स्वामी आहेत, त्यांच्याशी वैर पत्करू नका.
हट कुलकलंक, जा, माझ्या नजरेसमोरून दूर हो, जा. लंकेत तुझं काही स्थान नाहीये, जा.
माझ्यावर हसणाऱ्यांनो, मला तुमच्यावर दया येते. मी तुम्हा सर्वांच्या डोक्यावर फिरणाऱ्या काळाला पाहत आहे. शास्त्रात लिहिलंय, विनाशकाले विपरीत बुद्धी. आपल्या विनाशाकडे जाणाऱ्या प्राण्याला जरी भगवान कल्याणकारी गोष्ट सांगायला आले तरी आपल्या अहंकाराच्या भ्रमात बुडलेल्या अंध प्राण्याला भगवान सुद्धा वेडा वाटतो आणि आपल्या दुर्बुद्धीला सर्वश्रेष्ठ समजून आपण लोकांप्रमाणेच हसता हसता आपल्या विनाशाच्या गर्तेत बुडत बुडत जातो.
जेव्हा त्याग करे बिभीषणही, लोपे चैतन्य राजमहाली.